मला वाटतं तुम्ही थोडा आराम घ्यावा. I think you should take some rest. माझ्या मते हा चांगला पर्याय आहे. In my opinion, this is good option. तुम्ही हे एकदा करून पाहू शकता. You can try this once. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi to English Mastery YouTube चॅनलवरती. आणि हा चॅनल आपण खास करून मराठी बांधवांसाठी, ज्यांच्या मुलांना, ज्यांच्या नातेवाईकांना, ज्यांच्या भाच्याला, भाचीला किंवा स्वतःला इंग्लिशचा मोठा अडथळा निर्माण होत आहे करिअरमध्ये, त्यांच्यासाठी हा चॅनल आहे. आणि लवकरात लवकर आपण चॅनलला सबस्क्राईब करावा, कारण आपण खूप धमाकेदार एक सेंटेन्स सिरीज केलेली आहे, जिचं नाव आहे 1 lakh Marathi to English sentence series. आणि ही सिरीज मराठी बांधवांसाठी आहे. तर आजचे सेंटेन्स आहेत रिक्वेस्ट, परफॉर्मन्स, फिलिंग आणि ऑफर्स. तर अजूनही तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरच जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना सांगा की हा चॅनल तुमच्यासाठी आहे आणि मराठी बांधवांसाठी, महाराष्ट्रातील लोकांसाठी हा चॅनल सुरू केलेला आहे. आमचं ध्येय एकच आहे, घराघरात इंग्लिश पोहोचणं गरजेचं आहे, कारण इंग्लिश ही काळाची गरज आहे. आपण कितीही नाही म्हटलो तरी इंग्लिश ही इंटरनॅशनल बिझनेसमध्ये आपल्याला हेल्प करू शकते. तर चला सुरुवात करूया आपण आपल्या आजच्या day 11, म्हणजे आजचा 11वा दिवस आहे आणि आपण रोज व्हिडिओ अपलोड करत आहोत. तर 1 लाख सेंटेन्स सिरीजचा आज 10वा 11वा दिवस आहे आणि यात आपण शिकणार आहोत सल्ला आणि मत घेताना कसं इंग्लिश बोलायचं. 13 स्मार्ट अँड पोलाईट ऑपिनियन्स आहेत. You should think about, I think this is right, असली स्मॉल स्मॉल रोजच्या वापरातील इंग्लिश वाक्य इथे आज होणार आहे. तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरही करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर बघा मित्रांनो, पहिलं वाक्य आहे आपलं, मी तुम्हाला एक सल्ला देऊ का? May I give you suggestion? तुम्ही लवकर निघालात तर बरं होईल. It will be better if you leave early. मला असं वाटतं की आपण वाट पाहावी. I feel we should wait. तुम्ही त्याच्याशी शांतपणे बोलायला हवं. You should talk to him calmly. बघा मित्रांनो, रोजच्या वापरातील वाक्य आहे आणि खूप पॉवरफुल वाक्य आहे, जे की रोजच्या दैनंदिन वापरातील ही वाक्य आहेत. तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा. मी कंटिन्युअसली सबस्क्राईब करायला का सांगतोय, कारण इंग्लिश हा काळाची गरज आहे आणि हा चॅनल आपण लाँग टाईमसाठी चालवत आहोत. आणि आता जर तुम्ही सबस्क्राईब नाही केलं तर नंतर तुम्हाला चॅनल भेटतो नाही भेटतोय हे मलाही माहीत नाही आणि यूट्यूबलाही माहीत नाही. आणि अख्ख्या यूट्यूबवरती फक्त 1 lakh sentence series आपणच सुरू केलेली आहे, फक्त मराठी बांधवांसाठी. माझ्या मते आपण प्लॅन बदलायला हवा.
I think we should change the plan. तुम्ही डॉक्टरांना भेटलेलं चांगलं राहील. It's better if you consult a doctor. मला तुमची परवानगी हवी आहे. I need your permission. एखाद्याची परवानगी हवी आहे तर बोलू शकता. हा निर्णय योग्य वाटतो. This decision seems right. तर मित्रांनो, ही 1 लाख सेंटेन्स सिरीजमधली day 11 होता आणि डेली लाईफ यूज होता. लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ कमीत कमी तुम्ही 4 वेळेस बघायचा आहे. 4 वेळेस बघितल्यानंतर मला कमेंट करा, तुम्हाला ही वाक्य लक्षात राहिली की नाही राहिली. तर आजचे 50 सेंटेन्स तुम्हाला कसे वाटले ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि उद्या डे 12ला आपण भेटूया. आजचा होमवर्क हाच आहे. रोजचा होमवर्क तुमचा हाच आहे की मी व्हिडिओ जो अपलोड केला आहे तो व्हिडिओ पहिला लाईक करायचा, कमेंट करायची एक छानशी आणि तो व्हिडिओ कमीत कमी रिपीटेड वेळेस 5 वेळेस बघायचा आणि ती वाक्य तुम्हाला ॲटोमॅटिकली लक्षात राहून जाईल आणि ही तुम्ही रोज वापरायला सुरुवात करायची आहे. हाच होमवर्क आहे. तर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओत आपण शिकणार आहोत डे 1 सारखाच day 12 1 lakh sentence series जी आपली चालू आहे तीच आपण शिकणार आहोत. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद आणि.